व्याघ्रांबरी मंदिराप्रमाणेच असलेला बगाड्याचा खांब. देवळालाच लागून हा एक स्टॉल आहे. किती वेळ असतेस इथे? मग जा निघून जातेस मग? अच्छा, रोज?
हो.
अच्छा, आणि काय काय असतं तुझ्याकडे?
ओटी, नारळ, अगरबत्ती.
अच्छा. देवळामध्ये जाण्याआधी हातपाय धुवायची सोय इकडे केली आहे. देवळामध्ये शिरण्याआधीच फुलं आणि अगरबत्तीचा खूप छान सुगंध बाहेरच येतोय. मंदिरातल्या गुरुवांची वेळ सकाळी 9 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत असल्यामुळे मंदिरात या वेळेला जरा थोडी गर्दी असते. आपण पहिले आता नवलाई आईचं दर्शन घेऊया. मंदिरामध्ये सिद्धेश्वर, चिनकोबा, आई नवलाई, तिच्या बाजूला त्रिमुखी आणि पाहुणाई, भराडा देवी आणि उजव्या बाजूला कालकी, मानाई आणि विठाईची मूर्ती आहे. देवळाचं रंगकाम सुंदर आणि सुबक आहे. निळ्या रंगावरती पांढऱ्या रंगाची नक्षी खूप छान वाटते. इथे वरती इकडच्या बगाड्याचा एक फोटो लावलेला आहे. दुपारच्या 12च्या गरमीमध्ये सुद्धा बिलकुल पंख्याची गरज नाही. मंदिराच्या या कोपऱ्यामध्ये देवीला कौल लावला जातो. आपल्याला काही अडचणी आल्या, आपल्याला काही प्रश्न जर देवीला विचारायचा असेल तो इथे गुरुवांमार्फत आपण विचारू शकतो. नाव सांग.
पांडुरंग लक्ष्मण घाडे.
पांडुरंग लक्ष्मण घाडे.
लक्ष्मण घाडे.
हां. देऊळ साधारण कधीपर्यंत, म्हणजे केवढं जुनं आहे देऊळ?
350 वर्ष झाली.
अच्छा. आणि बाकीचे देव म्हणजे नवलाई आहे आणि इतरही देव आहेत ना इकडे?
हां, नवलाई, त्रिमुखी, पाहुणाई, भराडा.
अच्छा, ओके. आणि हा जीर्णोद्धार कधी केला?
जीर्ण तर आत्ता 5 झाले, वरचे 150 आलं, पण वरच्या वर, वरच्या वर, खाली नाही.
अच्छा अच्छा. आणि कौलं वगैरे नाही बदलले की तेही?
नाही, तेच फक्त रिपा बदली केला, रिपा.
अच्छा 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 अच्छा. आणि इथून साधारण म्हणजे कोण कोण येतात लोक वगैरे, म्हणजे असे मुंबईवरून वगैरे येणारे आहेत?
मुंबई बाहेरचे सगळे आजूबाजूचे गावातले येतात, आजूबाजूच्या मुंबई आजूबाजूच्या गावातले बरेच लोक येतात.
बरोबर बरोबर बरोबर. आणि हे जे आरस लावतात किंवा काही प्रश्न वगैरे विचारायचे असतात वगैरे, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना मला.
चौकशी करायला, प्रश्न विचारायला. ते विचारू शकतो ना, असं विचार कोण आहे अडचणीच्या बाजूला असणार विचारू शकतो, विचारू शकतो.
अच्छा अच्छा, म्हणजे ज्या काही अडचणी वगैरे असतील तर ते.
अडचण दूर झाल्यानंतर लोक येतात, मग तो फेडायला.
बरोबर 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 बरोबर. अच्छा, आणि हे बगाड्याचं वगैरे कसं असतं?
देव दीपावली 24 डिसेंबर, यंदा 24 डिसेंबरला आहे,
देवदिवाळीला यावेळेस म्हणजे 2022मध्ये.
22मध्ये 24 डिसेंबरला आहे.
अच्छा अच्छा.
त्यावेळेस मोठा कार्यक्रम असतो.
आणि हे इथून खालती उतरून जे आहे ते काय आहे?
कुठे ते नवनाडी पाण्याच असतं, पाण्याची जागा आहे नवनाडी म्हणून, पाण्याचं
पाणी,
पाण्याची जागा आहे. पण तिथे खालती देवी आहे ती?
पावित्र्य पाणी देवीची पाहिजे, वनचा देवी वन
अच्छा अच्छा. मग तिचा कधी काय उत्सव वगैरे असतो काही?
नाही, तिथं उत्सव नाही, उत्सव काय इथे होता पाणी जागा.
गाडी.
पाण्याची नवनाडी.
अच्छा
ते पावसाळी ते मोठा धबधबा असतो.
अच्छा.
देवीचं म्हणजे हेच आहे तिथे.
तिथे स्थान आहे, आसरा आहे.
हा स्थान आहे.
हां, आसरा आहे, आसरा.
दर्शनसाठी जातात खाली पाय म्हणजे बघायला पण जरा बरं वाटतं असं.
हां,
ठीक आहे, पायटेन आहेत तिकडून, पायटेन आहेत उतरायला.
आता पाणी नाही, पाहिजे हां, पाकाडे आहे, आता पाणी नाही.
बरोबर.
चप्पल वर काढायचे आणि खाली चालत
पण पावसाळी धबधबा मोठा बघायला लोक खूप लोक बाहेर येतात धबधबा बघायला.
येतात.
पण पाऊस जोरात असेल ना, असेल तेव्हा पाऊस थांबला की बंद होतो.
धबधबा येतात. लय मोठा आहे. खाली बघितलं खडशी आहे संपूर्ण दगडींचं
मोठा धबधबा
अच्छा,
एक दोन.
150 फूट उंच आहे
150 फूट उंच आहे.
धबधबा.
मंदिरामध्ये गुरुवांनी ज्या नवनाडीबद्दल आपल्याला माहिती दिली, आपण आता तिथे जातोय. मंदिराला लागूनच नवनाडीकडे जायचा रस्ता आहे. ते बोर्ड होता तो पडलेला आहे खालती. चप्पल बूट घालून जाणं वर्ज्य आहे इथे, देवीचं स्थान असल्यामुळे. अजून थोडा एक महिना उशिरा आलो असतो तर धबधबा बघायला मिळाला असता इथे. थोडीशी कसरत करत करत इथपर्यंत यायला लागतं, पण इकडे आल्यानंतर पक्ष्यांचा जो किलबिलाट ऐकायला येतो ना, त्यामध्ये सगळा थकवा निघून गेल्यासारखं वाटतंय. या दगडाच्या छोट्याशा गुफेमध्ये दोन देवीच्या मूर्त्या ठेवल्या. आपण अजून जरा थोडं खालती जाऊया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये इकडे हिरवीगार झाडी आहे. विचार करा पावसाळ्याच्या वेळेला किती सुंदर दृश्य इथून दिसत असेल. थोडं पुढे आता आपण रेलिंगच्या जवळ जाऊया. इथे डोंगरावरचा प्रत्येक कोपरा न कोपरा झाडांच्या फांद्यांनी आणि वेलींनी आच्छादलेला आहे. खूप सुंदर वाटतं इकडे आल्यानंतर, शांत मस्त. गुरुवांनी मगाशी जे सांगितलं की इथे खालती गेल्यानंतर एक धबधबा दिसतो, तो इकडूनच पडतो या डोंगरावरून. या मूर्त्या जरी पाषाणाच्या असल्या तरी इकडे तुम्हाला त्याचं अस्तित्व जाणवून येतं.
होती की नैवेद्य काय दाखवतात देवीला?
हा? भातच. भातच.
फक्त भातच.
फक्त सोमवारी आणि भातच, भातच
हां, सोमवारी असतो.
ओके.
12 वाजता ना दाखवतो.
पण मग बाकी देवीला गोड वगैरे काहीच नाही?
नाही, दुसरं काय नाही, फक्त भातच.
नाही दुसरं काय.
नवरात्रीमध्ये?
नवरात्री पण भातच, बाकी काही नाही.
बाकी काय.
ओके.
हो.
बाकी पद्धत काय नाही, फक्त भात. कुठलाही कार्यक्रम असू दे, भाताशिवाय नैवेद्य नाही. शंकराचे स्थान आहे तिथे पुढे, तिथे पुढे पिंडी आहे खाली जमिनीत,
हां, तिकडे पुढे बघा शंकराचं स्थान आहे तिथे.
अच्छा अच्छा,
जमिनीत.
जमिनीत पेंडी आहे.
खालती.
हो,
हां, जमिनीत आहे. तिथे जाऊन तुम्ही.
अच्छा, तुमचं नाव काय तुम्ही म्हणालात?
प्रशांत पांडुरंग पालशेतकर.
अच्छा, तुम्ही इथेच राहता.
हो, गावलेच आम्ही. हे आमचं गाव आहे.
हे दिवे, हे दिवे
अच्छा,
हम्म.
दोन गावाचं दिवे
दोन गावाचं देऊळ आहे.
हां हां हां, काय म्हणत होते? शंकराचं कुठे आहे?
ते बघा तिथे समोर समोर.
आहे इथे, इथे समोर.
समोर साईडला. अच्छा, तिथे जागरूक आहे ते पण.
हो, समोर. जागृत जागृत.
जसं आता गुरव आणि प्रशांत दादा बोलले की मंदिराच्या समोरच्या बाजूलाच एक शंकराचं स्थान आहे, तर आपण आता ते बघायला जाऊया. मी नवलाई मंदिरामध्ये आतापर्यंत बरेचदा आलो आहे, पण या जागेबद्दल मला माहिती नव्हती. चल, ब्लॉगच्या निमित्ताने मला पण बघायला मिळेल. नवलाईच्या देवळाच्या आजूबाजूचा परिसर निर्जन असल्यामुळे या भागात सुद्धा खूप शांतता आहे. कदाचित समोर हा जो चौथरा बांधलेला आहे तेच असायला पाहिजे.